नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. इकडे यल्लाप्पा म्हणत असतो, मामा तुम्ही माझ्यासाठी लय काय केलं बघा. आता मी तळावरच सेवा करत राहीन. माझं इथं मरण आलं तरी चालल. तुम्ही माझ्या पोरीचं कल्याण केलं बघा. तुमच्या इथं सेवा केली आणि मनातली इच्छा पुरी झाली. सरस्वती आणि जावं बापू, तुम्ही मामांच्या पाया पडा, मी इथूनच तुम्हाला लावून देतो तिकडे. मामा सरस्वतीला सांगू लागतात, आता तुनं इथं जसं सेवा केली हाय तसं तुला आता तुमच्या माणसाची सेवा करायची हाय. समध्या आपलीच माणसं आहेत असं समजून वाग. सरस्वती बाला विचारू लागते, तू इथं किती दिवस आहेस तळावर? तर यल्लाप्पा म्हणतो, हे बघ, जोवर मामा मला बोलत नाहीत तळावरून जा, मी इथून जात नाही. मी इथेच मामांची तळावर सेवा करत राहीन. आता उशीर करू नका, तुम्ही जावा. सरस्वती व तिचा नवरा दोघेही तिथून निघून जातात. इकडे काशा व गणू यल्लाप्पाला म्हणत असतात की तू टाईमवर आला आणि तुझं कल्याण झालं बघ बाबा. आणि हे मामानीच केले, मामांच्याच डोक्यात होतं हे समज. यल्लाप्पा म्हणतो, अरे बाबा नो, माझ्या लेकीची एवढी काळजी होती मला की सांगता येत नाही बाबा. हे तर आल्यावर मला समजलं की मी साक्षात देवाच्या दरबारात आलो आहे. ते सर्व लोक म्हणू लागतात, मामा तर सगळ्यांचंच कल्याण करतात, सगळ्यांचंच भलं पाहतात. मामा वामनला विचारतात, अरे काय करतो आहेस? वामन म्हणतो, काय नाही मामा, कापडं बघतो आहे. अशी कापडं बघून लई दिवस झालं नवीन, आणि असा वाना बी कधीच घातल्या नव्हत्या. मामा म्हणतात, हे बघ, हे कापडं त्या गाठोड्यात ठेव आणि कामं कर. गणू, ह्याला जरा कामं दे रे बाबा, ह्या तळावरची कामं दे जरा, जित्रबासनी चारा पाणी घालू दे, आंघोळ पांघोळ घालू दे. इकडे काशा वामनला म्हणत असतो, हे बघ वामन, तुला तळावर काम करायचं आहे तर नवीन कपडे घालून काय उपयोग? आणि हे कापडं मामाने तुझ्यासाठी कशासाठी घेतल्यात कोणास ठाऊक. बरं आता ही लागलीच कपडे घालायची नाही बरं, मी सांगतो तुला काय कामं करायची ते, चल. यल्लप्पा म्हणतो, मामा मी आता काय करू, घरला जाऊ की थांबू इथे? मामा म्हणतात, आजच्या दिवस थांब, मी तुला सांगतो कधी जायचं घरला ते. इकडे मामा वामनबद्दल विचार करत असतात व स्वतःशीच बोलू लागतात की गावातली लोक तुला वाईट बोलत होते, असं वागतो आणि तसं वागतो, आणि त्यामुळे तुला तुझ्या आई बा बी समजून नाही घेतलं. पण आई बाचं छत्र हरवलं तर समद बदलतं बघ. मामा वामनला बोलवतात व म्हणतात, वामन तुला उद्या कोल्हापूरला जायचं आहे. वामन म्हणतो, होय मामा, पण कशाला? मामा म्हणतात, ते मी तुला उद्या सकाळच्याला सांगन. वामन म्हणतो, तिथे जाऊन काय करायचं मामा? मामा म्हणतात, अरे समध्या गोष्टी तुला आत्ताच सांगायच्या का? वामन म्हणतो, पण मी इथं बरं आहे की मामा. मामा म्हणतात, अरे तुला आयुष्यात काय पुढं जायचं आहे की नाही? त्यावर वामन म्हणतो, जायचं आहे की मामा. मामा म्हणतात, मग तशी तयारी कर.
इकडे काशा मामांना विचारतो, मामा उद्या कोल्हापूरला कोणी कोणी जायचं आहे? मामा म्हणतात, कशाला जायचं आहे रे? यल्लप्पा म्हणतो, एकटाच जाणार आहे का मामा तो? मामा म्हणतात, होय. किसन म्हणतो, एकटाच एवढा लांब कसं काय जाणार तो? मामा म्हणतात, इथून पुढं उतरला की पुढं आगीन गाडी येते, त्यात बसणार आणि जाईन. वामन म्हणतो, मामा तुम्ही जसं सांगाल तसं जाईन मी. मामा म्हणतात, अरे त्याला अजून दिस पडला आहे आणि तुम्ही आताच का विचारताय रे? जावा कामं करा तुमची. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.